तलवारी फिरवत बाईकस्वारांचा स्टंट. बाईकवर तलवारी फिरवत बाईकस्वारांचा स्टंट एका व्हायरल व्हिडिओतून समोर आलाय. या बाईकस्वारांना ना कायद्याचे ना पोलिसांचं भय दिसून आले. या व्हायरल व्हिडिओ नंतर पोलिसांनी तलवारी पकडत 5 जणांवर कारवाई केली आहे. प्राप्त माहितीनुसार बंगळुरूमधील नईम, अराफत, साहिल, नजमत आणि अदनान अशी संशयित आरोपीची नावं आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये बाईकवर स्टंट करून दहशत पसरवल्याप्रकरणी या संशयितांना अटक करण्यात आली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ज्यावेळी हे बाईक स्वार स्टंट करून तलवारी फिरवत होते, त्याचा व्हिडिओ एका जागरूक नागरिकानं काढल्याची माहिती आहे. दरम्यान हा व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर बंगळुरू शहर पोलिसांनी संबंधित व्यक्तींना पकडण्यासाठी त्वरित कारवाई केली. दरम्यान स्टंटबाजी आणि दहशत निर्माण करण्याच्या प्रकारावर राजकीय प्रतिक्रिया उमटल्या.